premachi Goshta मालिकेत मुक्ता ही कोळी कुटुंबाला सांभाळताना दिसते. ती सईपासून इंद्रापर्यंत सगळ्यांसाठी सर्व काही करताना दिसत आहे. ती सगळ्यांची योग्य ती काळजी घेताना दिसते. आता त्यांच्या घरात सावनी आणि आदित्य राहायला आले आहेत. सावनी मुक्ताला सतत त्रास देताना दिसते. चला जाणून घेऊया प्रेमाची गोष्ट मालिकेत आज काय होणार. आदित्य घरी आल्यापासून कोळी कुटुंबीय आनंदी आहे. सर्वजण एकत्र जेवताना दिसत आहे. आदित्यला सागर, इंद्रा, सई, स्वाती, लकी सर्वजण घास भरवताना दिसतात. मुक्ता सर्व कोळी कुटुंबीय आनंदी असल्यामुळे आनंदी आहे. हे सगळं पाहून सावनीला प्रचंड राग येतो. ती आदित्यवर चिडते. जेवण झाल्यानंतर सावनी आदित्यला खोलीमध्ये बोलवते. ती आदित्यला विचारते, तू ह्या सगळ्यांसोबत का जेवत होतास? तुला हाताने जेवता येत नाही का? सगळ्यांनी तुला कशाला भरवायला हवे? जर तुझ्याकडून चूक झाली तर मुक्ता लगेच आपल्याला घराबाहेर काढेल. त्यामुळे तुला जे काही करायचे ते जरा जपून कर. सर्वांपासून थोडा लांब राहा. तेवढं सई तिथे येते आणि आदित्यला झोपण्यासाठी तिच्या खोलीत घेऊन जाते. आदित्य देखील आनंदाने तिच्या खोलीत जाऊन झोपतो. मुक्ताला रात्री तहान लागते. ती पाणी पिण्यासाठी किचनमध्ये जाते. तेवढ्यात तिला घराचा दरवाजा उघडा असल्याचे दिसते. ती सगळ्यांच्या खोलीत जाते आणि आदित्य आहे का पाहते. आदित्य तिला घरात कुठेही दिसत नाही. मुक्ता घाबरते. ती आदित्यला शोधण्यासाठी जाते. तेव्हा आदित्य बिल्डिंग खाली बसलेला असतो. तो एकटाच काहीतरी बोलत असतो. मुक्ता जाते, त्याच्या शेजारी बसते. आदित्य मुक्ताकडे हात जोडून आम्हाला घराबाहेर काढू नकोस, आमच्याकडे घर नाही अशी विनवणी करतो. मुक्ताला हे पाहून फार वाईट वाटते.